नाही, हे मला आज सांगता येणार नाही, परंतु काही लोक जिल्ह्यातील सुद्धा भाजपमध्ये आले तर काय आपल्याला आश्चर्य वाटू नये. कारण मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक पॉलिटिकल क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला आपलं भवितव्य हे फक्त आता भाजपमध्ये आहे हे लक्षात येत चाललेलं आहे आणि त्यामुळं होड लागलेले भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी रोज आम्ही शेकडो लोकांना रोज आमच्या पक्षामध्ये प्रवेश करताना आपण पाहतोय. त्यामुळं मध्यंतरी आपण पाहिलं की शिवसेना आणि फडणवीस साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी शिवसेना एकत्र येऊन त्यांनी सरकार स्थापन केलं. काही कालावधीपूर्वी अजितदादांनी आपल्या सर्व आमदारांसह या सरकारच्या समर्थनार्थ ते आले, ते सोबत आलेले आहेत. काल आता परवा बाबा सिद्दीकी आलेले आहेत, काल अशोक चव्हाण साहेब आपल्या पक्षात आलेले आहेत. पुढच्या काळामध्ये अनेक लोक येतील असं चित्र आता तरी दिसतंय आणि जे वातावरण आता राज्यात निर्माण झालेलं आहे त्यामुळं बरेच लोक भाजपमध्ये येतील आणि कोल्हापुरी त्यात काय अपवाद असेल असं मला वाटत नाही. नाही, माझ्यासोबत कुणी संपर्क साधलेला नाही आहे. वरिष्ठांशी संपर्क साधला असेल तर त्याची मला कल्पना नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.